मिरजेत विवेकरावजी कांबळे चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून विधायक उपक्रम राबवला आहे मिरज हायस्कूल मधील दत्तक घेण्यात आले आहे सदर विद्यार्थिनीला पुस्तक वया सर्व शैक्षणिक साहित्य आणि सायकल देण्यात आली असून तिच्या दहावी ते ग्रॅज्युएट पर्यंतच्या शिक्षणाची संपूर्ण जबाबदारी घेण्यात आली आहे युवा नेते श्वेत पद्म कांबळे प्राध्यापक मिलिंद गुरव प्राध्यापक नामदेव दाभाडे आणि संतोष जाधव यांच्या पुढाकाराने हा उपक्रम राबवण्यात येत आहे विवेकरावजी कांबळे चॅरिटेबल ट्रस्ट वतीने दरवर्षी गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्याचे वाटप केले जात आहे या वर्षीपासून विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना दत्तक घेण्याचा संकल्प करण्यात आला आहे प्रतिकूल परिस्थितीमुळे विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी या शिक्षणापासून वंचित राहू नयेत यासाठी विवेकरावजी कांबळे चॅरिटेबल ट्रस्ट कडून प्रयत्न केले जात आहे मिरज हायस्कूल मधील निकिता विनोद सर्वदे या विद्यार्थिनीला शैक्षणिक दृष्ट्या संपूर्णपणे दत्तक घेण्यात आलं आहे तिच्या ग्रॅज्युएशन पर्यंतच्या संपूर्ण शिक्षणाची जबाबदारी घेण्यात आली आहे सदर विद्यार्थिनीला पुस्तक वया सर्व शैक्षणिक साहित्य आणि सायकल देण्यात आली यावेळी श्वेतपद्म विवेकराव कांबळे संतोष जाधव अविनाश कांबळे प्राध्यापक मिलिंद गुरव प्राध्यापक नामदेव दाभाडे गंगाधर कुर्णे ईश्वर जनवाडे विक्रांत वाघमारे अभिनव कांबळे मंथन लोखंडे सुमित कांबळे प्रज्वल कांबळे स्वप्नील काळे कुणाल कांबळे आदी माने प्रसंगीत कांबळे यश कांबळे संकेत सुतार हनुमान कांबळे संतोष कांबळे आणि आदर्श गस्ते उपस्थित होते कालकथित विवेकराव जी आपल्या नावाने चॅरिटेबल ट्रस्ट ही निर्माण केलेली आहे या चॅरिटेबल ट्रस्टच्या च्या वतीनं आज कुमारी निकिता विनोद सर्वदे ही यत्ता दहावीमध्ये मिरज हायस्कूल या ठिकाणी इथं दहावीमध्ये शिकत आहे त्यांची आर्थिक परिस्थिती ही नाजूक असल्याकारणाने चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने त्यांना इथं दहावी ते पदवीधरपर्यंतच्या शिक्षणासाठी शैक्षणिक दत्तक या चॅरिटेबल ट्रस्टचे माननीय श्वेत पद्म कांबळे उर्पभैया यांनी या मुलीला शैक्षणिक दत्तक घेतलेलं आहे या दत्तकाचा पहिला उपक्रम म्हणून आज तिला या चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने सायकल शाळेची संपूर्ण साहित्य या साहित्यामध्ये पेन वया यता दहावीची पाठ्यक्रमिक सर्व पुस्तके आणि तिला घरी वापरण्यासाठी दोन खाजगी पोशाख म्हणजे ड्रेस हेही देण्यात आलेला आहे त्यानिमित्तानं मी कालकथित विवेकरावजी आपा कामेळ चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीन मी अशी घोषणा करतो की निकिता सर्वदे यांनी या, या शैक्षणिक साहित्याचा स्वीकार करावा धन्यवाद